छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बातमी आहे देवळा तालुक्यातून. देवळा पोलीस ठाण्याच्या दबंग कारवाईमध्ये चोरीस गेलेला एक ट्रॅक ट्रॅक्टर जप्त करण्यात आलेला आहे. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी फुरसुंगी येथील अनिल ओमकार दळे यांच्या तक्रारीनुसार त्यांच्या स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर चोरीला गेलेला होता. ही तक्रार पोलिसांनी गांभीर्यानं घेतली आणि तात्काळ तपास सुरू केला. पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेनं तपास करत सीसीटीव्ही, गुप्त माहिती आणि संबंधित आरोपींचा शोध घेतलाय. या तपासात समोर आलंय की चोरीचा हा ट्रॅक्टर जालना जिल्ह्यात लपवला गेला होता. अखेर देवळा पोलिसांनी आरोपी अमोल सायराम गायकवाड आणि गोविंद निवृत्ती पवार यांना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून चोरीस गेलेला साडेसहा लाख रुपये किमतीचा ट्रॅक्टर आणि निळ्या रंगाचा ट्रॉली हस्तगत करण्यात आलाय. या कारवाईवर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी देवळा पोलीस ठाण्याच्या पथकाचं कौतुक केलं असून ही कारवाई संपूर्ण तालुका स्तरावर प्रशंसा मिळवून देते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रवींद्र शेवाळे, कळवण.